बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एनसीएन न्यूज.
नमस्कार, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. देगलूर शहरात कुस्तीप्रेमींसाठी एक भव्य आणि ऐतिहासिक असा कुस्त्यांचा दंगल सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. चला तर मग पाहूया सविस्तर बातमी. देगलूर शहरातील गोकुळ नगर येथे असलेल्या श्री जय हनुमान व्यायाम शाळेच्या वतीने भव्य कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. हा कुस्ती महोत्सव दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी दुपारी देगलूर येथील मोंढा मैदान, जिल्हा नांदेड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कुस्त्यांच्या दंगलीसाठी परिसरातील तसेच बाहेरील नामवंत पैलवानांनी आपली उपस्थिती लावली होती. पारंपरिक मल्लविद्येचा वारसा जपत ताकद, कौशल्य आणि डावपेच यांचा सुंदर मिलाफ या कुस्त्यांमध्ये पाहायला मिळाला. कार्यक्रमास नागरिक, कुस्तीप्रेमी, युवक वर्ग तसेच ज्येष्ठ मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. प्रत्येक कुस्तीसाठी प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता दिसून आली. मैदानात जल्लोष, टाळ्यांचा कडकडाट आणि पैलवानांच्या नावाच्या घोषणा यामुळे वातावरण भारावून गेले होते. अशा प्रकारच्या कुस्ती दंगलीमुळे ग्रामीण व पारंपरिक खेळांना चालना मिळते, तसेच तरुण पिढीला व्यायाम व शिस्तीचे महत्त्व समजते. हीच अपेक्षा व्यक्त करत आम्ही बातमीचा शेवट करतो.
नमस्कार, मी साकपटेल, एन सी एन न्यूज टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मोंढा या मैदानामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य या ठिकाणी कुस्ती दंगलचं आयोजन या ठिकाणी अविनाश भाऊ निलमवार यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि आज आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कुस्त्या होत आहेत, लोकांचं मनोरंजन होत आहे आणि चांगल्या पद्धतीचं कार्य करण्यासाठी आपण पाहू शकता या ठिकाणी तरुण तडफदार अविनाश भाऊ निलमवार हे सदैव पुढाकार घेऊन पुढे असतात आणि सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ते आहेत आणि आज चांगल्या पद्धतीचं आयोजन त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. काय सांगणार दादा, आज इथं कुस्त्याचे आयोजन करण्यात आले आहे, कशा पद्धतीचं आहे?
एकोणीसशे शहाऐंशीपासून हबप हरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त देगलूर शहरामध्ये परिसरामध्ये फार मोठी दिंडीचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्तानं एकोणीसशे शहाऐंशीपासून कुस्त्यांचा कार्यक्रम कैलासवासी मास्टर निला निलमवार साहेबांच्या त्यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेला आहे. आजपर्यंत त्यांच्याच प्रेरणेने प्रेरणेने आम्ही दोन हजार सव्वीसपर्यंत सातत्य असं या कुस्त्यांचे सामने आम्ही घेण्या घेण्यात येत आहे. त्यासाठी आम्हाला शहरातील व्यापारी आणि ज्येष्ठ लोकांचं आम्हाला मार्गदर्शन आहे, सहकार्य आहे, त्याच्यामुळे आम्ही हा सर्व कार्यक्रम घेऊ शकतो. आज आपण बघतो की आजच्या पिढीमध्ये मैदानी खेळांचा लोप होत असताना हा कुस्तीचा खेळ टिकवणे फार महत्त्वाचे आहे. त्या माध्यमातून आम्ही सातत्यपूर्ण या कुस्तीचा कार्यक्रम टिकवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या या व्यायामशाळेकडून आम्ही करणार आहोत.
व्यायामशाळेतर्फे जेव्हा आपल्याकडून ह्या कुस्त्याचे आयोजन करण्यात येते, त्यांच्या पारितोषिक कशा पद्धतीने असतात, एकूण किती पैलवान या ठिकाणी शहरातून किंवा जिल्ह्यातून येतात?
आता यामध्ये पारितोषिक म्हणजे आता वयोगटानुसार पारितोषिक पारितोषिक असतं आणि यामध्ये अ, आम्ही शेवटची कुस्ती तर म्हणजे तो पैल पैलवानावर डिपेंड असतो आणि यामध्ये आम्ही जो शेवटच्या कुस्तीमध्ये जो अ, विजय मिळवल आणि जो पराजय होईल हे दोन्हीही एक नंबरचे खेळाडू असतात, त्यामुळे आम्ही दोघांनाही पारितोषिक देतो. आता गेल्या वेळेस आम्ही एक अ, पंधरा हजारची आमची शेवटची कुस्ती होती आणि हरणाऱ्याला आम्ही दहा हजार असं पंचवीस हजारचं आम्ही गेल्या वेळेस घेतलं होतं.
ह्या कुस्तीच्या भव्य मैदानामध्ये चांगल्या पद्धतीचं परिवर्तन करण्यासाठी आपण काय करणार पुढे चालून, की जेणेकरून जिल्हा लेवलचे या ठिकाणी पैलवान येऊन कुस्ती खेळण्यासाठी त्यांना परिवर्तन भेटणार आहे?
नाही, जिल्हा लेवलची तर आता जिल्हा लेवल, विभाग लेवलची तर पैलवान आता आलेले आहेत नेहमी. एकदा तर आमच्याकडे तर दिल्लीचा पैलवान आला होता, अं, काय ते सिंग त्यांचं नाव होतं. म्हणजे असं नाही की या जिल्ह्यापुरतंच लिमिटेड नाही आमचं, पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राबाहेर एकोणीसशे ऐंशीपासून चालतो आणि दिंडीनिमित्त त्यांना माहीत असते की दिंडीच्या दुसऱ्या दिवशी इथं कार्यक्रम असतो. त्यामुळं अं, दूरदूरून इथं अं, म्हणजे महत्त्वाचे आणि अं, प्रसिद्ध पैलवान इथे कु- कुस्ती खेळायला येतात.
पण पैलवानावर जन या देगलूर शहरातील जनतेला काय आज सूचना देणार?
तर ज- देगलूर शहरातील आपले जे पालक आहेत, आज आपल्या मुलांना त्यांनी मैदानी खेळापासून स्वतःहून दूर ठेवत आहेत. अभ्यासाचे कारण असेल, दुसरं कोणतं कारण असेल, मी त्यांना सर्वांना विनंती करतो, बा- बा- बौद्धिक अं, ब- बौद्धिक विकासापेक्षा विकास तर महत्त्वाचा आहे, शारीरिक विकास देखील फार महत्त्वाचा आहे.
शारीरिक
त्यामुळं आपल्या मुलांना अं, मैदानी खेळासाठी त्यांना प्रोत्साहित करा, त्यांना वेळ द्या. हे मी या आजच्या या देगलूर शहरातील पालकांना मी नम्रतापूर्वक विनंती करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत अविनाश भाऊ निलमवार साहेब होते आणि त्यांनी सर्व जनतेला व या ठिकाणच्या पालकांना एक आवर्जून आवाहन केलेलं आहे की बौद्धिक क्षमतेसोबत या ठिकाणी शारीरिक क्षमता सुद्धा वाढली पाहिजे आणि त्यांचं ग्रोथ वाढलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे जे जुने खेळ आहेत, पैलवानी खेळ, ते शिकले पाहिजे आणि घडले पाहिजे आणि राष्ट्रीय लेवलला सुद्धा आपल्या देगलूर तालुक्यातून एखादे पैलवान जाऊन कुस्ती खेळलं पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्याच्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा त्यांनी एक चांगला या ठिकाणी आयोजन केलेलं आहे दंगल भव्य कुस्तीचा आणि याच्या पुढे सुद्धा परिवर्तनाद्वारे चांगल्या चांगल्या पद्धतीचे आयोजन त्यांच्यातर्फे करण्यात येतील आणि या ठिकाणचे जे शहरातील तरुण आहेत, तरुणांना एक नवा वेग वाव मिळाव याच्यासारखे अनेक खेळ ते या ठिकाणी खेळण्याचं नियोजन करणार आहेत. कॅमेरा सोबत मी Sakpade, N C N news T V.